तर T20 world cup जिंकल्यानंतर भारतीय क्रिकेट संघ प्रथमच मुंबईत येणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी दुपारपासूनच क्रिकेट प्रेमींनी यावेळी विमानतळावर गर्दी केली. त्याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
T20 world cup जिंकल्यानंतर भारतीय क्रिकेट टीम प्रथमच मुंबईत येत आहे आणि mumbai विमानतळावर अनेक क्रिकेट चाहते जे आहेत ते जल्लोष करत आहेत. आपण बघू शकतो कशा प्रकारे स्वागत करणार आहे क्रिकेट टीमचं.
क्रिकेट टीमचं स्वागत म्हणजे अभिमानास्पद आहे आम्हाला आणि सगळ्या भारताला त्याचा अभिमान आहे. बस.
जे खेळाडू येत आहेत ते स्टार खेळाडू आहेत ज्यांनी वर्ल्ड कप आणला. काय भावना आहेत कोणत्या कोण खेळाडूविषयी?
ही आपली India ची टीम आहे, ती 17 वर्षानंतर वर्ल्ड कप घेऊन येते, म्हणजे आनंद तर होणारच ना, कारण की किती वर्ष प्रयत्न केलेत. 2007 2011 नंतर पहिल्यांदा 2014मध्ये 24मध्ये तर आपली India ची टीम कप जिंकून येते म्हटल्यावर उत्सव असणारच. भारत माता की जय.
आपण बघितलंय एक प्रकारे चांगला जोश आहे आणि गेल्या अनेक वर्षानंतर वर्ल्ड कप जिंकल्यामुळे हा जल्लोष या ठिकाणी करत असल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट नरसिंह मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.
तर आपण पाहतोय यावेळी Team India कोणत्याही वेळी विमानतळावर दाखल होईल. वर्ल्ड चॅम्पियनच्या स्वागतासाठी विमानतळावर मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मुंबईकर प्रेक्षक सध्या तिथं विमानतळावर दाखल आहेत. मोठ्या प्रमाणात आनंदाचं वातावरण जे आहे ते आपल्याला mumbai विमानतळावर पाहायला मिळत आहे. क्रिकेट प्रेमींकडून India India चा जयघोष यावेळी केला जातोय. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. काही वेळापूर्वीच Delhi वरून Team India जी आहे ती रवाना झालेली आहे आणि थोड्याच वेळात Team India mumbai विमानतळावर दाखल होईल. ही मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. मुंबईकर टीम India च्या स्वागताला सज्ज झालेले आहेत. इतक्या मोठ्या विजयानंतर Team India मुंबईत दाखल होते.
Zee 24.